प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला या ठिकाणी शुक्रवारी तेवीस ऑगस्टला रात्री नऊ वाजता झालेल्या जोरदार पावसामुळे श्रावण संतू दळवी यांचं कौलारू आणि भेंडा मातीचं घर पडलं. या घटनेत या कुटुंबाची मोठी हानी झाली. या दळवी कुटुंबाचं संसारोपयोगी साहित्य, लहान मुलांची दप्तरं, किराणा साहित्य आणि इतर साहित्याचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळं दळवी कुटुंब हे उघड्यावर पडलं होतं. याची सविस्तर बातमी C News Marathi नं प्रसारित करताच गावचे सरपंच भाऊसाहेब कडनर, माजी उपसरपंच आणि मार्केट कमिटीचे माजी संचालक दिनकरराव चत्तर यांनी घटनेची पाहणी केली. त्यानंतर ही माहिती संगमनेरच्या आधार फाउंडेशनला मिळाली. त्यांच्याकडे मदतीची मागणी केली गेली. या घटनेची दखल घेत सामाजिक, शैक्षणिक समाजसेवेमध्ये अग्रगण्य असणाऱ्या आधार फाउंडेशनकडून तात्काळ पंचवीस ऑगस्टला सायंकाळी सहा वाजता मदतीचा हात दिला गेला. आधार फाउंडेशनच्या वतीनं या कुटुंबाला संसार उपयोगी साहित्य, धान्य, साड्या, मुलांना दप्तर आणि कपडे देऊन आधारनं एक सामाजिक दायित्व पार पाडलंय.
नान्नज गावातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, शनिवार एक काल नान्नज गावामध्ये पावसाच्या या अतिवृष्टीमुळं आपल्या गावातील शेतमजूर कुटुंब श्रावण संतू दळवी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय अतिशय काबाड कष्ट करून या गावामध्ये राहणाऱ्या या व्यक्ती आणि या व्यक्तीवर शनिवारी जो काही अतिवृष्टीचा जो पाऊस झाला त्या पावसामध्ये त्यांचं जे काही अन्न वस्त्र निवारा, तर निवारा असणारं जे काही घर एक तोडकं मोडकं का होईना कौलारू घर, तर त्या कौलारू घराचं या अतिवृष्टीमध्ये ते कोसळून नुकसान झालं. या कुटुंबावर एक प्रकारे एक मोठं हे दुःखाचं संकट निर्माण झालं. तर अशा या कुटुंबाची एक आम्ही सी न्यूजमध्ये बातमी ऐकली आणि संगमनेर स्थित आधार फाउंडेशन ही जी काही संस्था आहे, या संस्थेला जेव्हा अशी एखादी हानी झाली, कुठे एखाद्या उन्हाळ्यामध्ये जळीत होतं, त्यानंतर दिवाळीच्या पिरियडमध्ये सुद्धा अनेक शेतमजूर असतात, तोडणी कामगार असतात, तर त्यांच्या झोपडपट्टीला कधी आग लागते. मग अशा वेळेला या कुटुंबाला एक थोडासा आधार म्हणून, एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आधार फाउंडेशन हे तात तात्काळ मदत करत असतं. ही घटना घडल्यानंतर शासकीय ज्या स्कीम असतात त्या पोहोचो न पोहोचो, परंतु एक सामाजिक कार्य म्हणून आधार फाउंडेशन हे संग संगमनेरमध्ये कार्यरत आहे. आणि आजपर्यंत म्हणजे शालेय मुलांना जवळजवळ अडीचशे मुलं दत्तक घेऊन या शालेय मुलांचा शैक्षणिक खर्च आधार फाउंडेशन करत असतं. त्याचबरोबर अनेक या दत्तक पालक योजनेच्या माध्यमातून या आधार फाउंडेशनच्या मार्फत फार मोठा आधार आम्हाला देता आला नाही, पण एक थोडासा का होईना आधार देऊन त्या मुलांना आम्ही उभा करण्याचा प्रयत्न करतोय. जवळजवळ आज आमचे आधार फाउंडेशनच्या मदतीवर चार डॉक्टर्स झाले आहे, दहा पंधरा इंजिनियर्स आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थेमध्ये कार्यरत काही मुलं आहे आणि अशा पद्धतीने या मुलांना उभं करण्याचं काम ही ही संस्था करत असते.
काल जी काही घटना घडली की दळवी कुटुंबावरती या अतिवृष्टीनं त्यांचं जे राहतं घर होतं ते कोसळलं आणि त्यामध्ये त्यांचं प्रापंचिक नुकसान झालेलं. आणि ही बातमी ज्यावेळेस सी न्यूजच्या माध्यमातून कळाली की आणि आधारचं कामच आहे आधार देणं आहे. आणि आधार फाउंडेशनमध्ये खऱ्या अर्थाने मी गर्वाने नेहमी म्हणतो की संगमनेरचा शिक्षक हा कसा असावा तर तो महाराष्ट्रामध्ये नाव गाजवणारा संगमनेरचा शिक्षक आहे. ही आधार फाउंडेशनची जी संकल्पना आहे खऱ्या अर्थाने ही दहा रुपयाची किमया आहे. बऱ्याच जणांना वाटतं शिक्षक खूप कंजूस असतो, पण मला खात्री आहे की संगमनेरचा शिक्षक कंजूस नाही आहे, तो धावून जाणारा शिक्षक आहे. आणि या दहा रुपयाच्या माध्यमातून प्रत्येक सभासद दर महिन्याला दहा रुपये आपली वर्गणी देतो आणि वार्षिक वर्गणी आहे त्याची एकशे वीस रुपये होते. पण त्यातून एक संस्कारक्षम अशी पिढी घडवणारा हा शिक्षक, आपण सुद्धा जशी पिढी घडवतो त्या पद्धतीनं आपण समाजाला काहीतरी देणं असलं पाहिजे. ज्यावेळेस आपण दुसऱ्याला शिकवण देता देता त्याला चार दोन पायावरती आपण उभं करतो आणि उभं करत असताना अशा संकटामध्ये ज्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण धावून जातो, खऱ्या अर्थाने गुरुचं काम तेच असतं की ते निभवण्याचं काम आधार फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातं. मग आधार फाउंडेशनने एक पाया घालून दिला आहे की आम्ही सोंगाढोंगामध्ये आमचे वाढदिवस कधी साजरे करत नाही, आमच्या आईवडिलांचे आम्ही वाढदिवस साजरे करत नाही, आम्ही लग्नामध्ये जो काही अस्ताव्यस्त खर्च होतो तो आम्ही कधी जास्त करत नाही, पण ज्यावेळेस आम्हाला मदतीची एखाद्याला उभार देण्याची गरज असेल त्यावेळेस वाचलेला खर्च हा आधार फाउंडेशनला आम्ही त्या ठिकाणी प्रत्येकजण आपल्या आपुलकीच्या भावनेने देत असतो. आणि ते कार्यातून हा समाज उभा करण्याचा, पुन्हा त्यांचं गेलेलं जे काही हरवलेलं वैभव असेल ते निर्माण करण्याचा एक खारीचा वाटा उचलण्याचं काम खऱ्या अर्थाने आधार फाउंडेशन करत असतं. आत्ता तुम्ही पाहिलं असेल मागच्या आठवड्यामध्ये केळुंगणला एक जळीत झालं होतं. शासनाची मदत येवो अथवा न येवो, आधार फाउंडेशन महिनाभर पुरेल एवढं त्यांना अन्न धान्य किराणा वगैरे घेऊन तिथं पोच झालेलं होतं. आणि त्या पद्धतीनं सरांनी सांगितलं की अनेक विद्यार्थी आम्ही दत्तक घेतलेत, आज इंजिनियर झाले, तेही आधारला मदत करतात आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा आधार एक उभारी घेण्याचं काम आणि महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक मिळवण्याचं काम करत असतं. आणि खारीचा वाटा उचलण्याच्या पद्धतीमुळं आज आधार फाउंडेशन नावारूपाला आलेलं आहे. मग कोल्हापूरला तुम्ही याला आठवत असेल, महापूर असेल, साडेतीन लाखाची मदत, अख्खं गाव बुडालेलं होतं, विद्यार्थ्यांचे दाखले भिजलेले होते, रेकॉर्ड भिजलेलं होतं. आणि अशा ठिकाणी असणाऱ्या बारावीपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाला सॅक बॅग, दप्तर आणि जे काही शालेय उपयोगी साहित्य असेल किंवा इतरांच्या माध्यमातून तिथल्या गरीब कुटुंबांना मदत असेल, साडेतीन लाखापर्यंत मदत करण्याचं काम त्यावेळेस आधार फाउंडेशन आणि संगमनेरच्या काही तरुण व्यक्तींनी केलेलं होतं. त्याच पद्धतीनं आपण ज्यावेळेस शिवजयंती साजरी करतो मित्रांनो, पण शिवाजी महाराजांचं नाव घेतो, पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलं असेल ना, त्या रक्त सांडणाऱ्या वंशजांचा आज काय हाल आहेत याचा आम्ही कधी विचार केलेला नाही आहे. मग अशाच संकट एकदा तानाजी मालुसरे यांच्या वंशजावरती आलं. एम बी ए करत होता आणि तिथल्या लोकांनी, प्राचार्यांनी त्याचा दाखला काढून द्यायला सांगितलं की फी नाही भरायची आहे, पण दाखला काढून टाकायचा. आणि ही बातमी आधार फाउंडेशनला समजली. पहिला चेक दहा हजाराचा आधार फाउंडेशनने त्या कॉलेजला पाठवला आणि नंतर खासदार श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून अडीच लाख उपलब्ध करून आज तानाजी मालुसरेचा वंशज, ज्याचं नाव आहे रायबा मालुसरे, तो आज स्वतःच्या पायावरती एम बी ए होऊन उभा करण्यात आलेला आहे. म्हणजे हे सुद्धा कार्य केलं जातं. दीपावलीच्या दिवशी आपण गोडधोड सर्वांच्या घरात होतो, पण ऊस तोडणी कामगार येतात, त्यांची लहान लहान लेकरं असतात, त्यांच्या तोंडामध्ये गोड घास जात नाही, कारण हे सकाळी उठले की ऊस तोडायला जातात. आणि मग अशा वेळी सुद्धा त्या प्रत्येक पालामधली एखादी जी काही भगिनी असेल तिला बहीण मानून जवळपास चार पाच किलोचं फराळ, एक साडी चोळी बांगडीसाठी तिला प्रत्येक पालावरती वेगवेगळा भाग निवडून त्या ठिकाणी आम्ही गोडधोड घेऊन जात असतो आणि आपल्याबरोबर त्यांच्याही तोंडामध्ये गोड घास जावा या अपेक्षेनं सुद्धा आधार कार्य आधार फाउंडेशन कार्य करत असतं. हे कार्य म्हणजे खारीचा वाटा आहे हो, प्रत्येकजण देऊ शकत नाही एवढा मोठा वाटा, पण शासनाची मदत येईपर्यंत त्याला उभारी देण्याचं काम, एक समाजाचं भान काय असावं हे भान ठेवून आम्ही ते उद्दिष्ट करतो. आणि याच्यात मला एक अभिमानाने सांगावंसं वाटतं, एक शिवव्याख्याता म्हणून सांगावं वाटतं की शिक्षकांच्याबद्दल जो गैरसमज येतो संगमनेरकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनातून दूर होईल. कारण असंख्य शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर, आता या ठिकाणी शिंदे सर आहेत, राजापूरच्या नूतन महाविद्यालयाचे ते प्राचार्य होते, पण ते सुद्धा यामध्ये सहभागी होतात, आपलाही खारीचा वाटा ते देत असतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य आम्हाला मिळतं. कारण आपण नेहमी म्हणतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवस देता देता घेणाऱ्याचे हात हात घ्यायचं म्हणजे काय करायचं, हात घ्यायचे नाही आहे, ज्यावेळेस दुसरा देतो ना तर आपले सुद्धा हात त्या पद्धतीनं पुढं आले पाहिजेत, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एक छोट्याशा भेटीचा आपण स्वीकार करावा. सरपंच साहेबांना मी कडनर साहेबांना सांगतो.
नान्नज दुमाला गावामध्ये अ, कालच्या झालेल्या पावसाच्या प्रसंगामुळं श्रावण संतू दळवी यांच्या कुटुंबावर जे संकट कोसळलेले आहे, ही बातमी आपल्या गावचे सरपंच, युवा सरपंच भाऊसाहेब कडनर, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दिनकरराव छत्तर आणि पत्रकार दत्ता घोलप यांच्या माध्यमातून आधार फाउंडेशनला समजली. एक अ, छोटीशी मदत ज्या कुटुंबाची चूल विझलेली आहे त्या कुटुंबाला तात्काळ आधार मिळावा म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलो. डॉक्टर महादेव आरगडे यांच्या नेतृत्वाखाली लगेचच विचार सभा झाली. भाऊसाहेब कडनरांनी आम्हाला तात्काळ तो अर्ज पाठवून दिला आणि म्हटलं हे कुटुंब जर आज संकटात असेल तर आठ दिवसांनी मदत घेऊन जाण्यात काही अर्थ नाही आहे. मग ऊन असो पाऊस असो त्याची पर्वा न करता डॉक्टर साहेब आरगडे साहेब म्हणाले की तुम्ही आजच्या आज ती म मदत पोहोच करा. त्यामुळे मग सोमनाथ मन्ने सर असतील, विठ्ठलराव कडुसकर सर असतील, त्या सर्वांच्या समन्वयातून सुखदेव इल्ले सर असतील, लगेचच त्या अ, मदतीचं नियोजन झालं. आणि प्राचार्य पी आर शिंदे सर, शिवव्याख्याते दीपकराव करपे सर, आमचे युवा कार्यकर्ते भाऊसाहेब वैद्य या सर्वांच्या एक विचारातून आम्ही या ठिकाणी आलो. अ, धान्याचा कट्टा आहे या ठिकाणी, अंथराचे पांघराचे कपडे आहेत, अ, काही भांडी आहेत, अशा प्रकारे जे जे जीवनावश्यक साहित्य आहे आणि चार विद्यार्थ्यांचं जे दप्तर या ठिकाणी पावसामध्ये खराब झालेलं आहे ते चार विद्यार्थ्यांना दप्तर, जेणेकरून त्यांचा अ, गम भन शिकण्याचा क्रम तो मागं राहायला नको म्हणून त्यांचं शैक्षणिक अ, दप्तरही त्यांना या ठिकाणी देण्यात आलं आहे. याचा या कुटुंबाने आदरपूर्वक स्वीकार करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
यावेळी आधार फाउंडेशनचे शिलेदार माजी प्राचार्य पी आर शिंदे, शिवव्याख्याते दीपक करपे यांनी सामाजिक उपक्रमांची माहिती देत शासकीय पातळीवरून या कुटुंबाला मदत मिळवून देण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असं सुचवलं. याप्रसंगी सरपंच भाऊसाहेब कडनर, आधार फाउंडेशनचे समन्वयक पिंगळे, भाऊसाहेब वैद्य, बबन दळवी, पत्रकार दत्ता घोलप, दत्तू कडनर, सोमनाथ कडनर, एकलव्य संघटनेचे सर्वच युवक कार्यकर्ते यांसह नान्नज दुमाला ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. आधार फाउंडेशनचे डॉक्टर महादेव वरगडे, सोमनाथ मदने, विठ्ठल कडुसकर यांनी या मदतीसाठी सहकार्य केलं. सदर गरजू कुटुंबाला तात्काळ मदत मिळवून दिल्याबद्दल ग्रामस्थांनी आधार फाउंडेशनचे आभार मानलेत. Dattatray Gholap, C news Marathi, Nannaj.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.